जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात भाजपने आतापासून पक्ष पातळीवर जोरदार मोर्चे बांधणीस सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकांचे सत्र सुरू झालंय. दुसरीकडे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भाजपच्या निरीक्षकांच्या माध्यमातून पदाधिकारी व बूथ पातळीवरील प्रतिनिधींच्या बैठका घेतल्या जाऊ लागल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाल्यानंतर आता भाजपकडून विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली जाते. विधानसभा प्रवास योजना अंतर्गत भाजपचे खासदार व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील भीमा परिवाराचे नेते Dhananjay Mahadik यांच्या उपस्थितीत नुकतीच मंगळवेढ्यातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना खासदार महाडिक यांनी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज राहावं यासाठी शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात प्रभावी भूमिका बजावण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करा असा सल्ला देत काही बाबींसाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कानही टोचले. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात खासदार Dhananjay Mahadik नेतृत्व करीत असलेल्या भीमा परिवार आणि विठ्ठल परिवारात एकीचे चित्र मागील काही वर्षात पाहावयास मिळालं होतं. आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजप पुन्हा आमदार Samadhan Autade यांनाच उमेदवारी देईल असा दावा त्यांचे समर्थक करतायत. अशावेळी भीमा परिवाराचे नेते खासदार Dhananjay Mahadik यांचीही भाजपच्या विजयासाठी मोठी साथ मिळेल असेच म्हटलं जात आहे.
आपल्याला चांगलं यश मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे याच्या सूचना आपण मला नंतर द्यायच्या आहेत. तुम्हाला माईक दिला जाईल. माझे स्नेही सुजित बापू कदम, उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनींनो, ही संघटनात्मक बैठक आहे आणि काही अहवाल मी आपल्याकडे मागितले चव्हाण साहेब, ते ज्याच्यामध्ये बूथची यादी आपण दिलेल्या आहेत, पण त्याचं वर्गीकरण करून आपल्याला पाहिजे, म्हणजे ए बी सी डी ती एक यादी आपण मला द्यावी.
योजनांचा पाठपुरावा किंवा योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही विशेष योजना आपण राबवता का त्याची मला माहिती द्या. म्हणजे आता लाडकी बहीण आलं किंवा पूर्वी आलेल्या केंद्र सरकारच्या योजना आहेत, याच्यासाठी आपण काय स्पेशल जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या होतातच, तहसीलदार ऑफिसमधून त्या होतातच, परंतु भाजपा म्हणून किंवा आपली सरकारची योजना म्हणून आपण विशेष काय प्रयत्न करतो का याची जरा माहिती द्या. मी आपल्याला सांगत होतो की लोकसभेच्या अपयशाचे अनेक कारणं आहेत, ज्याच्यामध्ये संविधान बदलणार हे असेल किंवा खटाखट पैसे मिळणार हे असेल, चारशे खासदार कशासाठी पाहिजे होते हे असेल, अनेक कारणं होती. परंतु एक कारण हेही आहे ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की आपण आपलं मार्केटिंग करण्यामध्ये कमी पडलो. आपण चारशे पार होणारच आहे, त्यामुळे आपल्याला फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाही, या आविर्भावात आपण राहिलो. विचार करून बघा, दोन हजार चौदाच्या नंतर जे नवमतदार आता मतदानासाठी पात्र झाले, म्हणजे दोन हजार चौदाला ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं आणि जे आता आता मतदानाला पात्र झाले, या सगळ्यांना आपला भारत देश हा सुंदर भारत देश असाच दिसतोय. चांगले रस्ते झालेले आहेत, लाईटची सोय झालेली आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी घराघरामध्ये नळाच्या माध्यमातून, जलजीवन मिशनच्या माध्यमातून येतंय, मोफत गॅस मिळतोय, मोफत रेशन मिळतंय, मोफत औषधं मिळतायत, आरोग्यासाठी पाच पाच लाख रुपये मिळतायत. परंतु दोन हजार चौदाच्या पूर्वी या सगळ्या व्यवस्था होत्या का? दोन हजार चौदाच्या पूर्वी यातलं काहीही मिळत नव्हतं. परंतु या नवीन मतदारांना हे माहितीच नाही, त्यांना वाटतं हे सगळं आहेच, त्यात तुम्ही काय दिलं, तुमचा मोठेपणा काय, हे आपल्याला त्यांना सांगता आलं पाहिजे. सांगू शकलो नाही आपण की दोन हजार चौदाच्या पूर्वी भारतामध्ये फक्त आणि फक्त भारताचं नाव जगातला सगळ्यात भ्रष्ट पक्ष देश म्हणून भारताचं नाव होतं. आणि म्हणून आता या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण गाफील न राहता आपल्या सरकारनं, केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं काय काय कामं केली आणि ती जनतेपर्यंत पोहोचवली, यासाठी ही संघटनात्मक बैठक आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बूथ प्रमुख, आता चव्हाण साहेबांनी सांगितलं की बूथ प्रमुख आहेत आता दोनशे सत्तावन्न नेमलेले आहेत, तर यातल्या एखाद्याला फोन लावा तुम्ही, आता कोणतरी एक बाळासाहेब पाटील आहेत, लावा फोन एक. बंधूनो, ही जी आपली यंत्रणा आहे, तुम्ही म्हणणार की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एक एकतीस खासदार आले, त्यांचे कुठं बूथ प्रमुख होते, उद्धव ठाकरेंचे कुठं बूथ प्रमुख होते, पवार साहेबांचे कुठं बूथ प्रमुख होते, मग त्यांना एवढं यश का असं आलं? हे जरी सत्य असलं तरी हेही सत्य आहे की प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले ते आपल्या या संघटनेच्या जोरावर आणि बळावर जमले.
हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. ही आपली पद्धत आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन हीच ताकद आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपण आता बूथवर काम केलं पाहिजे. बूथवरती नवमतदार किती झाले? आता नवमतदार किती झाले चव्हाण साहेब? नवीन मतदार किती नोंद झाले? नाही, एवढे नाही, नाही नाही विधानसभेला नाही आली आकडेवारी, माहिती घेऊन सांगा मला. नाही, सहा सहा ऑगस्ट पर्यंत आलेले नऊ मतदार जे झाले ना, नऊ मतदार, त्याची यादी घ्या. त्याच्यानंतर डिलीटेड मतदार लागत नसला दुसरा दुसरा घ्या, दुसरा घ्या, कुणाला लावायचं, कुठलाही लावा. आपल्याला हेही लक्षात आलं असेल, आमच्याकडे जाणवलं, तुम्हाला जाणवलं का नाही मला माहित नाही, आपल्या विचाराचं मतदान हे यादीमधून डिलीट झालेलं होतं. एक खूप मोठी स्ट्रॅटेजी त्याच्यासाठी लाभवली राबवली गेलेली होती आणि आपल्याला लक्षातच आलं नाही. आपण आपल्या बूथ प्रमुखावर अवलंबून राहिलो, बूथ प्रमुखांनी यादी वाचली नाही आणि आपले प्रत्येक बूथमध्ये दहा वीस तीस पन्नास मतं डिलीट झालेली आहेत. ती नावं सुद्धा तुम्हाला बूथची यादी तपासून तुम्ही सगळ्यांनी बूथ प्रमुखाकडून ती तपासून घेऊन ती नावं जर आपली लोकांची डिलीट झाली असतील तर ती पुन्हा त्यामध्ये फॉर्म सहा भरून ती नावं पुन्हा त्यांची नोंदणी केली पाहिजे. तर या दोन, बघा आपण किती काय करतोय, पाणी किती आणलं, एम I D C आणली, हे सगळं करतोय आपण, पण मतदार यादीत जर आपण बघितले नाही, मतदार यादीमध्ये आपली माणसं जर डिलीट झाली असतील, नऊ मतदार जर आपण केले नाहीत, तर या सगळ्याचा काही उपयोग होत नसतो. म्हणून प्रामुख्यानं बूथवर आणि मतदार यादीवर आपण आपल्या बूथ प्रमुखांना काम करायला लावावं, ही आपल्या सर्वांना सुरुवातीला मी विनंती करतो. सोशल मीडियाचे इन्चार्ज कोण आहेत आपल्या तालुक्याचे? सोशल मीडिया इन्चार्ज असतील ना कोणतरी? नेमलेले नाही आहेत का? आता इथं आहेत. आपण काय ऍक्टिव्हिटी करता? तुम्ही आहे का? पुढे या, त्यांना जरा माईक द्या. द्या. काय नाव? हॅलो हॅलो, हा नमस्ते, खासदार Dhananjay Mahadik बोलतो. तुम्हाला भारतीय जनता पार्टीची काय जबाबदारी आहे का? काय तुमच्या बूथचा नंबर काय? तुमच्या बूथमध्ये मतदान किती आहे? त्यातले महिला पुरुष किती आहेत माहिती आहे का? किती आहेत? सातशे पंच्याऐंशी महिला, सहाशे पंच्याऐंशी. परवाच्या लोकसभेला आपल्याला किती मतदान झालं आणि विरोधी आघाडीला किती झालं?
हां, आणि त्यांना ठीक आहे, thank you. आणखीन एक कोणाला तर लावा. अतिशय चांगली माहिती दिली, हे अपेक्षित आहे. आपण बूथ प्रमुखाला फोन लावला की तो म्हणतोय मला माहित नाही मी बूथ प्रमुख आहे, मला परवा एक फॉर्म भरला एवढंच माहिती आहे. त्याला त्या मतदार यादी माहीत नसती, त्याला आपली संख्या माहीत नसती, पुरुष महिला बूथ प्रमुखाला जर आपली यादी माहीत नसेल तर तो बूथ प्रमुख काही कामाचा नाही, ताबडतोब त्याला बदललं पाहिजे. आपण चव्हाण साहेब, आपण थोडं मार्गदर्शन करा यामध्ये आणि एक नवीन ड्राईव्ह घ्या, महिलांनाही सोबत घ्या, युवकांनाही सोबत घ्या. आणि हे नवीन आता तीनशे सत्तावन्न झाले तुमचे बूथ, या तीनशे सत्तावन्न लोकांचा प्रवास आपण करून आपण पुन्हा नव्यानं जर काही त्यामध्ये बदल करायचे असेल तर बदल करून निदान त्या बूथ प्रमुखाला हे सगळं माहीत असलं पाहिजे, कारण सगळी यंत्रणा आपली बूथ प्रमुखाकडेच असते, जे काही कार्यक्रम राबवायचे ते बूथ प्रमुखाकडे असते. त्यामुळे एक नवीन ड्राईव्ह घ्या. मी पंधरा दिवसांत परत येईन, त्यावेळी ही फेर यादी मला आपली पाहायला मिळावी ही विनंती करतो. हा ताई, आपण काय काय ऍक्टिव्हिटी करता फे म्हणजे सोशल मीडियाची?
इंस्टाग्राम
माईक चालू करून द्या.
इंस्टाग्राम, फेसबुक, स्वराज नमो ॲप्लिकेशन आणि व्हॉट्सॲपच्या चॅनल थ्रू आपण हे करतो.
किती व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे बारा आहेत सर.
बारा.
बारा आणि ग्रामीण सहा विधानसभेचे पूर्ण सोलापूर जिल्ह्याचे ग्रुप आहेत.
कुठले बारा आहेत ते? म्हणजे बूथ वाईज केलेले आहेत का जनरल आहेत?
जनरल.
ब्रॉडकास्ट लिस्ट काय केलेले आहेत?
ब्रॉडकास्ट तीन आहेत.
तीन. त्यामध्ये कोण कोण आहेत?
पंढरपूर आणि सोलापूर सोलापूर
नाही नाही, पदाधिकारी कोण कोण आहेत त्यामध्ये?
सगळे जिल्हा, तालुके,
बूथ प्रमुख आहेत का?
प्रमुख चेंजच आहे माझ्याकडे.
हे थोडंसं आपल्याला अपडेट करून घ्यावं लागेल.
करून घेऊ.
बूथ प्रमुख पाहिजेत, शक्ती केंद्र प्रमुख पाहिजेत, आपला तालुका प्रतिनिधी आपल्या तालुक्यातले पाहिजेत आणि आपल्या तालुक्यातले जिल्हा प्रतिनिधी पाहिजेत, आमदार साहेब त्याच्यामध्ये पाहिजेत.
आहे ते.
तर हे अपडेट करून घ्या जरा. दुसरे दुसरे होते कोणतरी पुरुष?
नमस्कार सर, मी बोलतो.
तुम्ही तुमच्या काय काय ऍक्टिव्हिटी? हां,
हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय? तुमच्याकडे भाजपची काय जबाबदारी आहे का? किती नंबर आहे तुमचा बूथ नंबर? नाही, तुमचा पूर्वीचा होता तो सांगा, बदललेला जो असेल तो असेल. तीनशे एक्क्याऐंशी काहीतरी होता. किती मतदान आहे तुमच्या बूथमध्ये? मतदान किती आहे बूथमध्ये तुमच्या? बूथमध्ये संपूर्ण मतदान म्हणतोय मी. नाही नाही, तुमच्या बूथचं नाही, सातशे नसते, बूथ हजारचा असतो ना.
बरं, महिला पुरुष किती संख्या माहिती आहे का तुम्हाला त्यामध्ये? नाही. परवाच्या लोकसभेला मतदान किती झालं, आपल्याला किती झालं, त्यांना किती झालं? बरं, ठीक आहे. हो, आता ही ही परिस्थिती आहे बूथ प्रमुखाची. ते म्हणतात कमी झालं आपल्याला, मला एवढं माहीत नाही. बूथ प्रमुखाला माहीत पाहिजे आपल्या बूथमध्ये किती मतदान झालं. तर थोडासा एक ड्राईव्ह तुम्ही घ्या बूथ प्रमुखांचा, कारण ती आपली मूळ ताकद आहे, ती मजबूत होणं गरजेचं आहे. हां, रोजच्या ऍक्टिव्हिटीज काय असतात तुमच्या सांगा.
आपलं जेवढी काय कामं चालू असतात दररोज भारतीय जनता पार्टीतर्फे, आपण प्रधानमंत्र्यांनी काय काय योजना राबवलेल्या आहेत, त्या प्रत्येक योजना मी ग्रुपवरती टाकण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या कमीत कमी बावीस ग्रुप आहेत आपले व्हॉट्सअपचे, पंढरपूर मंगळवेढा दोन्ही भागातले मिळून.
ठीक आहे. ब्रॉडकास्ट लिस्ट काय आहे?
हो, नाही, प्रॉपर नाही, फक्त व्हॉट्सअपचे ग्रुप.
ब्रॉडकास्ट ग्रुप काय केलेले आहेत तुम्ही आणि ताई? तुम्ही बूथ प्रमुखांचा व्हॉट्सअपचा ब्रॉडकास्ट लिस्ट एक बनवा, त्यामध्ये तालुका आणि जिल्हा प्रतिनिधी, आमदार साहेब सगळे त्यामध्ये असावे.
बरं.
फेसबुक कोण कोण वापरतं इथं जरा हात वर करा. आता इथून पुढची लढाई सोशल मीडियावर होणार आहे. सोशल मीडिया निवडणुकीतलं एक सर्वात प्रभावी अस्त्र होणार आहे. त्यामुळे आपण फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या सगळ्यावर भाजपचे पदाधिकारी म्हणून ऍक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. अतिशय चुकीचं मला आता इथं समज दिसतंय की तुम्ही सगळ्यातले निम्मे अर्धे लोक तुम्ही फेसबुक वापरताय, पण तुम्ही तुमच्या आमदारांना फॉलो करत नाही. याचा काय अर्थ म्हणजे मला काय समजत नाहीये. तर तुम्ही आजच सगळ्यांनी आमदार साहेब असतील, जेवढे आपले भाजपचे नेते आहेत, मोदीजी आहेत, अमितभाई आहेत, फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, जे जे आपले भाजपचे नेते आहेत त्या सगळ्यांना तुम्ही फॉलो केलं पाहिजे. त्यांच्या येणाऱ्या पोस्ट तुम्ही लाईक केल्या पाहिजेत, शेअर केल्या पाहिजेत. तुम्ही विचार करा, आता यांचा एक कार्यक्रम झाला, पेपरला बातमी आली, हजार, दोन हजार, चार हजार लोक वाचतील. परंतु इथं जर पन्नास लोकांनी, ज्यांचे पाच पाच हजार फॉलोअर्स आहेत किंवा फ्रेंड लिस्ट आहेत, तुम्ही जर पन्नास लोकांनी केलं तर दोन दीड दोन लाख लोकांपर्यंत ती पोस्ट इमिजिएटली जाऊ शकते. पेपरला एवढीशी बातमी येईल, पण फेसबुकवरती चार फोटोज येतील, एखादा व्हिडिओ येईल, त्याचं पूर्ण विश्लेषण येईल. हे सगळं एका सेकंदात तुम्ही त्या लोकांच्यापर्यंत पोहोचू शकता. हे किती प्रभावी आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी त्याचं पालन करावं अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करणार आहे. काही सामाजिक संघटना इथं काम करत असतात, जसे की महिलांमध्ये काही संघटना काम करतात, अनाथ मुलांसाठी काही करणारे असतात, वेश्या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी संघटना काम करते, रिक्षावाल्यांसाठी करते, श्री श्री रविशंकरजी यांची संघटना आहे, रामदेव बाबांची संघटना आहे, अनेक संघटना असतात सामाजिक काम करणाऱ्या. त्या कधीही आपल्या संपर्कात येत नाहीत, कारण त्यांचं त्यांचं काम सुरू असतं. आपणही कधी त्यांच्याकडे जात नाही, कारण त्या अराजकीय संघटना आहेत, आपण त्यांच्याशी फारशी चर्चेत भाग घेत नाही. मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण त्याची सूची बनवून तुम्ही एक टीम बनवा आणि या सगळ्या टीमच्या माध्यमातून या सगळ्या संघटनांना वैयक्तिक जाऊन भेटा.
त्यांना आपलंसं करून घ्या. फार कमी मागण्या असतात त्यांच्या, काही मागण्या असतच नाहीत, कारण त्या आपापल्या पद्धतीने काम करत असतात. आम्ही आमच्याकडे सोळा संघटना निघाल्या, अगदी तीन चार संघटनांनीच मागणी केली की शौचालय एक बांधून द्या, एक पाळणाघर करून द्या. ह्याच्या पलीकडं फारशा काही मागण्याच त्यांच्या नव्हत्या. तर त्या त्यांच्याशी जोडलं गेलं तर त्या समाजामध्ये चांगलं काम करत असल्यामुळं त्यांचा सुद्धा से असतो. तर त्याचीही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. लाडकी बहीण योजनेचे आमदार साहेब तुम्ही या सगळ्यांसमवेत या दोन्ही तालुक्यामध्ये एक पंधरा मेळावे, परवाच्या मला वाटतं व्हीसीला तुम्ही होता, पंधरा मेळावे आपण घ्यावेत. हजार, दीड हजार, दोन हजार महिला त्यामध्ये घ्याव्यात. शक्य झाल्यास भोजनासह ते मेळावे घ्यावेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ही योजना आपली आहे, आपण त्याचं श्रेयच घेत नाही. तीन चार दिवसापूर्वी कोल्हापूरला मेळावा झाला, तुम्ही पाहिला असेल, पेपरला वाचला असेल, एक लाख महिला आल्या होत्या. प्रचंड उत्साह महिलांच्या मध्ये आहे, पण आपण सांगतच नाही की हे आमच्यामुळे आहे. आणि हे मेळावे कशासाठी घ्यायचे आहेत, तर त्यांना हेही सांगावं लागेल की ज्यावेळी ही योजना घोषित झाली, सभागृहामध्ये आमदार साहेब उपस्थित होते, त्यावेळी काँग्रेसनं त्याला विरोध केला होता. आपल्याला हे सांगावं लागेल लोकांना, महिलांना, की काँग्रेसनं विरोध केला होता सभागृहामध्ये, तिथं काही चाललं नाही म्हणून ते बाहेर आले आणि त्यांनी कोर्टामध्ये केस घातली, हायकोर्टमध्ये गेले, पाच वकील दिले त्यांनी, पन्नास पन्नास लाख फी असणारे पाच वकील दिले. त्या हायकोर्टमध्ये सुद्धा त्यांचं काही चाललं नाही. मग त्यांनी सुरू केलं गावागावामध्ये, जिल्ह्यामध्ये, ही योजना बोगस आहे, पैसे मिळणारच नाहीत आणि मिळाले तर फक्त निवडणुकीपुरते मिळतील, पुन्हा ही योजना चालू राहणार नाही. मला आपल्याला हे मेळावे एवढ्यासाठी घ्यायला सांगतोय की आपण या सगळ्या महिलांना आश्वस्त केलं पाहिजे की आमची ही योजना पाच वर्ष चालू राहणार आहे. आपल्याला हे सांगावं लागेल, नाहीतर महिलांना ते जे सांगतायत खोटं सारखं, जे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत तेच त्यांच्या डोक्यात घुसत असतं. त्यांचं काही चालत नाही त्यांच्या लक्षात आल्यावर तुम्ही, तुम्ही पाहिलं असेल की काँग्रेसनंच फॉर्म भरायला सुरू केले महिलांचे. आमचा मंडप होता त्याच्यापेक्षा मोठा मंडप त्यांचा, आमचं होर्डिंग होतं त्याच्यापेक्षा मोठं होर्डिंग त्यांचं, स्वतःच्या नेत्यांचे फोटो आणि फॉर्म भरतायत लाडकी बहीणचे. आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, बाबा काँग्रेसच्या नेत्यांच्याकडे फॉर्म देऊ नका, हे तुमचे फॉर्म जमाच करणार नाहीत आणि मग निवडणूक आली की म्हणायला सुरू करतील की भाजपनं तुम्हाला लाभ दिला. त्यामुळे महिला जायच्या थांबल्या तिकडे. परंतु हेही महिलांना सांगावं लागेल, कारण तुम्ही आता बघा तुमच्या जिल्ह्यातले एक ताई आहे, आमच्या राज्यातले एक ताई आहे, अनेक ताया आता आलेल्या आहेत की आम्हाला पंधराशे नकोत, आम्हाला सुरक्षा द्या. एक वेगळा नरेटिव्ह सेट करायला चालू आहे. तुम्ही तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी. बदलापूरला एक चार दिवसापूर्वी अतिशय अभद्र अशी घटना घडली. आपण त्याचा सगळ्यांनी त्याचा निषेध केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ताबडतोब आरोपींना अटक केली, शाळेवर कारवाई केली, प्रशासक नेमला, त्यांच्यावर कलम लावली, सगळं जे काय करायचं ते केलं. घोषित केलं की आम्ही यांच्यासाठी फाशीची मागणी करणार. वाचलं का नाही तुम्ही पेपरला?
ताबडतोब सांगून टाकलं. तरी सुद्धा तीन चार दिवस मोर्चे चालू होते, तीन चार दिवस. आणि मोर्चांमध्ये दोन घोषणा आपल्याला ऐकायला मिळाल्या. पहिली घोषणा होती फाशी फाशी फाशी, म्हणजे आरोपींना फाशी मिळावी. आणि दुसरी घोषणा होती आम्हाला पंधराशे रुपये नकोत. मला सांगा, या घटनेचा आणि त्या पंधराशे रुपयाचा काही संबंध आहे का? काही संबंध आहे का? परंतु टीव्ही चॅनल आला, माईक आला की आम्हाला पंधराशे नकोत, आम्हाला पंधराशे नकोत. मी तुम्हाला माता भगिनींना मी विनंती करणार आहे की अशी कुठली ताई म्हटली की लगेच तिला सांगायचं हे फॉर्म भर आणि तुझे पैसे आम्ही रद्द करतो बाई, काय अडचण नाही आम्हाला. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आणि उबाठाच्या ज्या ज्या महिलांना ही योजना नको आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, कुठली ताई आली की तिला पहिलं म्हणायचं तुझ्या सगळ्या जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पहिलं फॉर्म भरून दे. हे रिव्हर्स होतंय म्हणायचं, काय अडचण नाही. ज्या पद्धतीनं गॅस रिव्हर्स झाला, उज्ज्वला गॅस योजना कशी आली, लोकांनी स्वेच्छेनं सिलेंडर सरेंडर केलं आणि मग गरिबांना दिलं, तसं ही सुद्धा योजना ज्यांना नको आहे त्यांना काही जबरदस्ती पैसे द्यायची कारण नाही ना आपण. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठाच्या महिलांना आपण ठणकावून सांगितलं पाहिजे, बाई तुला नको आहे तर हा फॉर्म भर. बोलल्या बोलल्या लगेच फॉर्म घेऊन जायचं, फॉर्म भर म्हणायचं, तुझी रद्द करतो. कोण येईल का समोर? कोणी तुझ्या जवळ, ताईच्या जवळ सुद्धा कोण उभारणार नाही. हे लक्षात ठेवा, हे आपल्याला बोलावं लागेल. आपण बोलत नाही, आपण टीव्हीवर बघतोय आज ताई अशी म्हणली, आज माई अशी म्हणली, आज बाई अशी म्हणली, आपण त्याला प्रतिक्रियाच देत नाही. आणि ती प्रतिक्रिया सुद्धा देणं गरजेचं आहे. आणि अंतिम मुद्दा जो आपल्याला मला सांगायचा आहे की ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की खूप साऱ्या, चव्हाण साहेबांनी केला, खूप साऱ्या योजना आहेत. महिलांना आता तीन सिलेंडर दिले जाणार आहेत, युवकांसाठी केलेलं आहे, बेरोजगारांसाठी केलेलं आहे. दोन आणखीन योजना महत्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये विश्वकर्मा आणि बांधकाम कामगार योजना. विश्वकर्माचे किती फॉर्म भरलेत आपण, मला कोणी सांगू शकता का या तालुक्यात? विश्वकर्माचे किती लाभार्थी आहेत? काय शंभर, दोनशे पन्नास कोणी सांगा, काय अडचण आहे? भरले का नाही? भरलेच नाही. चव्हाण साहेब, कमीत कमी पाच हजार फॉर्म भरा विश्वकर्माचे. हे जेवढे बसलेत का नाही इथं सगळ्यांचे भरा, सगळ्यांचे भरा जेवढ्या. हे आपल्यासाठी योजना आहे. एक लाख रुपये मिळणार आहेत. कुणाला नको आहेत? नको आहेत का तुम्हाला? एक लाख रुपये मिळणार आहेत. आपण फॉर्मच भरत नाही. एक लाख रुपये मिळणार आहेत. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, गावातल्या आपल्या मतदाराला आपल्या विचाराच्या फॉर्म भरायला लावा, एक लाख रुपये द्यायची व्यवस्था करा. दुसरी बांधकाम कामगार योजना आहे, त्याचे किती फॉर्म भरले त्या तालुक्यात सांगा, विधानसभेत कोण सांगू शकेल का? बांधकाम कामगार ज्याच्यामध्ये एक पेटी मिळते, तुम्ही नका सांगू, तुम्ही बसा, तुम्ही बसा. ज्याच्यामध्ये एक पेटी मिळते आणि एक भांड्याचा सेट मिळतो, भांड्याचा सेट ज्याच्यामध्ये ताट, वाट्या, बाऊल, कुकर, पिण्याच्या पाण्याचा पिंप, ग्लास, सगळं सगळं चमचे सगळं आहे, अख्खा सेट आहे. किती फॉर्म भरलेत आपण?
किती? पंढरपूर, ठीक आहे. मंगळवेढा भरले काय मिळालेत का त्यांना? मी तुम्हाला विनंती करतो की वीस हजार फॉर्म कमीत कमी भरा, वीस हजार. बंधूंनो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. एक तालुका आहे, नाव घेत नाही मी कारण तुम्ही लगेच जाचेला तिकडं आणि माझ्या टीव्हीला येईल कुठं ते. एका तालुक्यामध्ये एका विधानसभेमध्ये किती मतदान असतं? तीन लाख ॲव्हरेज, तीन लाख पाच हजार, तीन लाख दहा हजार. एक तालुका असा आहे जिथं किती बांधकाम कामगारांची संख्या झाली असेल रजिस्टर? दीड लाख. किती? दीड लाख. आणि त्यांना ते साहित्य वाटून पण झालेलं आहे. आपण कुठं आहे? आपला तालुका कुठं आहे? ते एक अकराशे म्हणते आणि ते दोन हजार म्हणते. कमीत कमी वीस ते पंचवीस हजार फॉर्म जेवढे आपले लोक आहेत, आपले लोक आहेत. भांड्याचा सेट नको आहे का तुम्हाला? असं कोण आहे का जे म्हणते आम्हाला भांड्याचा सेट नको घरामध्ये? ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा भांड्याचा सेट गेला पाहिजे. बांधकाम कामगाराचं रजिस्ट्रेशन खूप सोपं आहे. एका बिल्डरचं पत्र घ्यायचं आहे, हे काम काम आमच्याकडे करतायत, बिल्डर तुमच्या समोर आहेत, ताबडतोब रजिस्ट्रेशन होऊन जाते. काही त्याला फार कष्ट करायची गरज नाही. कमीत कमी वीस ते पंचवीस हजार तुम्ही रजिस्ट्रेशन करा, आमदार साहेबांकडे लिस्ट द्या, आम्ही मुंबईमध्ये बसून पंचवीस हजार सेट तुम्हाला इथं आणून द्यायची व्यवस्था करतो. आता हे नुसतं टाळ्या वाजवू नका. मला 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 वाईट वाटतं की असं का होतंय. हे विश्वकर्माचे एक लाख रुपये मिळणार आहेत ते आपण घेत नाही, हे एवढं सगळं साहित्य मिळणार आहे ते आपण घेत नाही. योजना आपल्यासाठी आहेत. एवढ्या योजना एवढ्या योजना आहेत की आता सांगता सांगता सुद्धा येत नाही. तर त्या सगळ्याचा लाभ आपण घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.